ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सब्स्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा बेईमानीने हे लोक निवडून आले आहेत नाना पटोले लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही मॅच फिक्सिंग होती असं म्हंटलं होतं यावर आमदार नाना पटोले यांना विचारला असता त्यांनी भाजपवर टीका केली व हे बेईमानीने निवडून आलेले लोक आहेत असे नाना पटोले म्हणाले पाहूया ते पुढे काय म्हणतात काय सांगाल राहुल गांधी यांनी आज महाराष्ट्र मध्ये झालेल्या निवडणुकीवर तासेरे ओढल्यात आणि ही मॅच फिक्सिंग होते असं म्हणतात आणि पाच टक्के टप्प्यामध्ये सांगाल निवडणूक आयोग आणि बीजेपी बीजेपी म्हणजेच नरेंद्र मोदी आणि अमित शहा या लोकांची त्याच्यात मॅच फिक्सिंग होती आणि त्या मॅच फिक्सिंगच्या आधारावर जनमताला जनमताचाच विश्वासघात करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या माहितीने केलेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे बेईमानीने ही लोकं निवडून आलेली आहेत राहुलजींनी जी भूमिका मांडली त्याच्यात कुठलीही चूक नाही ते बरोबर आहे कारण की यांनी चार महिन्यामध्ये छेचाळीस लाख मतं वाढवली ते कुठले मतं आहेत कुठून आले कुठं उठ राहतात त्याची माहिती निवडणूक आयोग देत नाही त्याचप्रमाणे संध्याकाळी सहा वर्षाच्या नंतर शहात्तर लाख मतं झाली मत ती शहात्तर लाख मतं कुठून कुठल्या बूथवर झाली त्याची माहिती द्यायला तयार नाही याचाच अर्थ निवडणूक आयोग आणि भाजप यांच्या मॅच फिक्सिंगनी महाराष्ट्राच्या जनतेचं विश्वासघात करण्याचं आणि लोकतंत्र्याची हत्या करण्याचं पाप हे भाजपने केलेलं आहे आणि राहुलजीने बोललं त्याला महाराष्ट्राचीच जनता सपोर्ट करते आहे असं राहुल गांधींनी हे वक्तव्य केल्यानंतर भाजपचे सगळे नेते प्रतिउत्तर द्यायला सुरुवात झाले ते म्हणतात की राहुलजी महाराष्ट्राच्या जनतेचं मतदारांचा अपमान करतायत यांनी केलेलं आहे भाजपनी त्यानं त्यांना हिंमत असेल तर कोणत्या संध्याकाळच्या सहा वाजताच्या नंतर रात्री अकरा वाजेपर्यंत शहात्तर लाख मतं झाली त्याच्या पुढेच यांनी द्यावेत सेहेचाळीस लाख मतं कशी वाढवली तीन महिन्यामध्ये त्याची माहिती यांनी द्यावी तर राज्याच्या जनतेची बैमानी स्वतः भाजपनी करावी आणि राहुल गांधीवर आक्षेप घ्यायचा स्वतः बैमान लोक हे भाजपचे आणि यांनी राहुल गांधीला राहुल गांधीवर राहुल गांधी सूर्य आहे याच्यावर थोकरी यांच्याच तोंडावर पडणार आणि दम असेल तर निवडणूक आयोगाने माहिती द्यावी ना का लपवते माहिती कोणाच्या दबावर लपवते त्याच्यामुळे या बैमान लोकांनी राहुल गांधीवर टीका करायची